जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. नवविवाहितेची गळफास घेऊन आत्महत्या. खराळवाडी येथील लग्नानंतर दोन महिन्यातच नवविवाहिता प्रतिज्ञा महेश मदने हिने राहत्या घरी दहा मार्च रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केली. प्रतिज्ञा ही तीन महिन्यांची गरोदर होती. तिनं हे पाऊल का उचललं अजून स्पष्ट झालं नाही. लोणंद प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पोस्टमॉर्टम करण्यासाठी कामगार नसल्याने बॉडी चार तास रूममध्ये पडून होती. प्रेताचं पोस्टमॉर्टमसाठी कामगार नसल्याने जिल्हा परिषदेच्या जिल्हा आरोग्य अधिकारी कायमस्वरूपी कामगारांची नेमणूक करावी, अशी ग्रामस्थांनी मागणी केली. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारं एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.